सध्या सिन्नर शहरातून बाईक चोरीचे प्रमाण खूप वाढले असून चारचाकीमधून देखील अवैध धंदे वाढत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर सिन्नर पोलिसांनी पोलीस निरीक्षक हेमंतकुमार भामरे यांच्या मार्गदर्शनाखाली विना नंबर प्लेट गाड्या, fancy number plate, triple seat, धूम स्टाईल गाड्या चालवणे, चारचाकीला काळ्या फिल्म्स लावून चालवणे अशा गाड्यांवर दंडात्मक व चौकशीची कारवाई सुरू केली असून शहरातील आडवाफाटा भागात वावी वेस संगमनेर नाका परिसरात ही मोहीम राबवण्यात आली. त्यात अनेक दुचाकीस्वार विना लायसन्स गाड्या चालवताना आढळल्या, त्यांच्यावर कारवाई केली जात आहे. बाईक किंवा कार चालवत असाल तर तुम्हाला ट्रॅफिक पोलिसांनी कधी ना कधी थांबवले असेलच. थांबवल्याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही कोणत्याही वाहतूक नियमांचे उल्लंघन उल्लंघन केले आहे किंवा काहीतरी चुकीचे केले आहे. रस्त्यावर वाहतूक नियमांची अंमलबजावणी करणे आणि वाहतूक व्यवस्था सुरळीत चालवणे हे वाहतूक पोलिसांचे काम आहे. तुमचे वाहन आणि तुमची कागदपत्रे तपासण्यासाठी वाहतूक पोलीस तुम्हाला कधीही थांबवू शकतात. परंतु पोलीस काय करू शकतात आणि काय करू शकत नाही याचे नियम आहेत. वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या लोकांच्या गैरवर्तन केल्याच्या बातम्या येत आहेत. त्यामुळे सिन्नर पोलिसांनी नियमांची अंमलबजावणी व्हावी व गैरकृत्यांना आळा बसावा यासाठी ही मोहीम सुरू करण्यात आली आहे. त्यात पोलीस उपनिरीक्षक रमेश पाटील, नितीन डावखरे, समाधान बोराडे, आप्पासाहेब काकड, कृष्णा कोकाटे आदींसह पोलीस कर्मचाऱ्यांनी विविध भागात ही मोहीम राबवली. एस एन न्यूजसाठी सुजल shitole.
सिन्नर पोलीस स्टेशनच्या हद्दीत मोठ्या प्रमाणावर आवाज करणारे सायलेन्सर असणाऱ्या वाहनांबाबत मोटरसायकल आणि बुलेट विशेष करून त्याच्या बाबतीत तक्रारी प्राप्त झाल्या आहे, तर त्याच्यावर विशेष मोहीम सुरू केलेली आहे. मोठ्या प्रमाणावर आम्ही ते सायलेन्सरवाल्यांना दंड करतो आहे आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करतो आहे. तसेच रॅश ड्रायव्हिंग, त्याचप्रमाणे triple seat, number plate without number plate असणाऱ्या गाड्या, विदाऊट कागदपत्र असणाऱ्या गाड्या यांची मोठ्या प्रमाणावर चेकिंग आता सुरू केलेली आहे. आमची रोज दोन ठिकाणी नाकाबंदी लागलेली असणार आहे. आता रोज साधारणतः दोन दोन तास प्रत्येक ठिकाणी अधिकारी अंमलदार मिळून नाकाबंदी करणार आहे आणि मोठ्या प्रमाणावर मोटर व्हेकलच्या केसेस करणार आहोत. यात विशेष करून सर्व नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी विदाऊट नंबर प्लेट किंवा चुकीच्या नंबर प्लेट असले आपले वाहन असतील तर ते तात्काळ बदलून घ्यावे. नंतर ज्यांचे सायलेन्सर हे आवाज करणारे आहेत, गव्हर्नमेंटच्या नॉर्म्सप्रमाणे बेकायदेशीर पद्धतीने बसवलेले जर असतील तर त्यांच्यावर तात्काळ आणि कठोर कारवाई करण्यात येईल. शहरात बिलकुल तसे सायलेन्सर असणाऱ्या गाड्यांना परवानगी देण्यात येणार नाही. कृपया नाकाबंदी दरम्यान कोणीही ना आमच्या कर्मचाऱ्यांशी आणि अधिकाऱ्यांशी हुज्जत घालण्याचा प्रयत्न करू नये. ते त्यांची कायदेशीर ड्युटी करत असतात, कायदेशीर कारवाई करत असतात. तर सर्व सिन्नरच्या नागरिकांना नम्र निवेदन आहे की त्यांनी या कारवाईला सकारात्मक सकारात्मक पद्धतीने साथ द्यावी.